अतिग्रे ग्रामपंचायतीच्या वतीनं संत रोहिदास जयंती साजरी. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे संत रोह शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती ग्रामपंचायतीच्या वतीनं साजरी करण्यात आली आहे. यावेळी संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेस निवृत्त पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब काणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. यावेळी संत रोहिदास समाजातील थोर गुरु बाबासाहेब शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड, उपसरपंच बाबासाहेब पाटील, सदस्य भगवान पाटील, ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे, आकाराम कावणे, विश्वास पाटील, मोहन शिंदे, भगवान शिंदे, रवींद्र शिंदे, युवराज शिंदे, संजय शिंदे, भरत शिंदे, महेश कावणे, तानाजी तोडकर तसेच ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. शेवटी आभार ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.